World liver day, विश्व यकृत दिन, यकृताचं रक्षण करूया. नमस्कार. आज एकोणीस एप्रिल, विश्व यकृत दिन. या दिवशी आपण यकृत म्हणजे लिव्हर ह्या आपल्या शरीराच्या महत्वाच्या अवयवाबद्दल थोडं जाणून घेऊया आणि त्याचं संरक्षण कसं करायचंय हे पाहूया. तर मग यकृत म्हणजे काय, लिव्हर म्हणजे काय? यकृत म्हणजे लिव्हर हे आपल्या पोटाच्या उजव्या बाजूला असतं आणि शरीरातले सर्वात मोठं आणि महत्वाचं अवयव किंवा अंग आहे. हे अवयव अन्न पचवण्या अन्न पचवायला मदत करतं, रक्त शुद्ध करतं, शरीरातले विषारी द्रव्ये काढून टाकतं आणि शक्ती साठवून ठेवतं. यकृताचे आजार का होतात? पहिला महत्वाचा, जास्त तेलकट फास्ट फूड खाल्ल्यामुळे यकृतावर चरबी साचते व त्यामुळे याला फॅटी लिव्हर म्हणतात. दुसरा, viral hepatitis A B C ही एक प्रकारची संसर्गजन्य आजार आहे. विशेषतः हेपॅटायटिस बी आणि सी दीर्घकाळ राहून लिव्हर खराब करू शकतात. दारू पिणे दारू पिणे हे यकृतासाठी सर्वात घातक आहे. सुरुवातीला फॅटी लिव्हर, नंतर यकृताला सूज येते आणि मग ते पूर्णपणे खराब होऊ शकते. टीबीची काही औषधं यकृतावर दुष्परिणाम करू शकतात, म्हणजे डॉक्टरांकडून तपासणी करून औषधं घ्यावी. लक्षणं कोणती असतात? थकवा येणे, अन्न न लागणे म्हणजे उलट्या, पिवळसर लघवी, डोळ्यांचा पिवळसरपणा, पोट फुगणे, पाय सुजणे या लक्षणाकडे दुर्लक्ष करू नका. डॉक्टरांना जरूर दाखवा. यकृताचं रक्षण कसं करायचं?
एक, दारू पूर्णपणे टाळा. दारूचे शरीरावर व कुटुंबावर फार नुकसान होतं. सं संतुलित आहार घ्या, म्हणजे बॅलन्स डाएट. जास्त तेलकट, साखर आणि फास्ट फूड टाळा. व्यायाम करा. रोज चालणे, योगा करणे किंवा कोणत्याही हालचाली असो. हेपॅटायटिस बी लसीकरण. हेपॅटायटिस बी लसीकरण करून घ्या. हे लस तुमचं यकृत वाचवू शकतं. औषधं डॉक्टरांच्या सल्ल्यानेच घ्या. खास करून टीबी किंवा आयुर्वेदिक औषधं यकृतावर परिणाम करू शकतात. पाणी भरपूर घ्या आणि शरीरातील टॉक्सिन बाहेर काढायला बाहेर टाकायला मदत होते. शेवटचा संदेश, यकृत आपल्या शरीरात शांतपणे काम करतं, तक्रार करत नाही, पण जेव्हा बिघाड होतो तेव्हा तो मोठा असतो. म्हणूनच यकृत सांभाळा, आरोग्य सांभाळा. चला, आजच्या दिवशी आपण सगळे मिळून दारूपासून दूर राहण्याचे, योग्य खाण्याचे आणि तपासणी करून घेण्याचे वचन देऊया. धन्यवाद आणि निरोगी आयुष्यासाठी शुभेच्छा.